न्यूज ट्वेंटी फोर, नवा शोध नवी बातमी.
कमांड हॉस्पिटलमध्ये भरती चालू असल्याचं सांगून नोकरी लावण्याचं आमिष दाखवलं. नोकरी लावण्यासाठी आठ जणांकडून अकरा लाख रुपये घेऊन आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात दाम्पत्यावर पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार मार्च दोन हजार एकवीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत घडलाय. याबाबत अनिशा खान यांनी मंगळवारी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून विनायक कडाले आणि त्याची पत्नी दीपाली कडाले याच्यावर I P C चारशे वीस चौतीस नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विनायक कडाले यांनी फिर्यादी यांच्यासोबत ओळख केली. आरोपीने कमांड हॉस्पिटल येथे भरती चालू असून कमांडंट ओळखीचा असल्याचं सांगितलं. तुमच्या नातेवाईकांना आणि परिचयाच्या लोकांना तीन लाख रुपये घेऊन भरती करून देतो असं सांगितलं. त्यानुसार फिर्यादी यांनी आठ जणांकडून पैसे घेऊन तेरा लाख पन्नास हजार रुपये आरोपीला दिले. त्यानंतर आरोपीने फिर्यादी यांच्या नातेवाईकांना नोकरी लावली नाही, त्यामुळे फिर्यादींनी आरोपीकडे पैशाची मागणी केली. त्यावेळी विनायक याने अडीच लाख रुपये परत करून उर्वरित रकमेचा चेक फिर्यादी यांना दिला. आरोपीने उर्वरित रक्कम परत न करता तसेच नोकरी न लावता फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उसगावकर करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.